रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल तसेच Misal Guruji यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जी आषाढी वारी निमित्त सुरू केलेली जी मालिका आहे अभंग गायन आणि निवेदन, तर या मालिकेच्या आपण उत्तरार्धाकडे अर्थातच शेवटचा आणि काल्याचा अभंग आपण वर्णन करतो आहोत. तर आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आज हा आपल्या मालिकेतील शेवटचा अभंग आहे. याच्यामध्ये काल्याचं महिमान देखील वर्णन केलेलं आहे, म्हणून आपण या काल्याच्या अभंगाने आपल्या या मालिकेचं सांगता करतो आहोत. अभंग असा आहे: उठा उठी अभिमान जाय ऐसे स्थळ कोण, ते या पंढरीस घडे खळा पाझर रोकडे. नेत्री अश्रूचिया धारा कोठे रोमांच शरीरा, ते या पंढरीस घडे खळा पाझर रोकडे. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला, ते या पंढरीस घडे खळा पाझर रोकडे. अशा पद्धतीचा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आहे. माणसाच्या जीवनामध्ये मनुष्य अधोगतीला जाण्याचं एकमेव आणि महत्त्वाचं कारण म्हणजे अभिमान. अभिमान आल्याच्या नंतर माणसं वायाला जातात, माणसं लयाला जातात, माणसं अधोगतीला जातात. आणि अभिमान जर नष्ट करायचा असेल तर कुठं जावं हे कळत नाही. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, कुठं जा तर पंढरीला जा. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर काय होणार आहे, तर तुमच्याकडे असलेला अभिमान नष्ट होणार आहे, तो नाहीसा होणार आहे. मग तुम्ही कुठं जा, पंढरीला जा. पुढे काय होतं, ते या पंढरीस घडे खळा पाझर रोकडे. आहो, या पंढरपूरचा महिमा असा आहे की मूर्खातली मूर्ख जरी व्यक्ती असेल तरी त्याला पाझर फुटतो. खळा, खळ म्हणजे दुर्जन, वाईट. तर असा जरी व्यक्ती असेल आणि तो या पंढरपूरला गेला तरी त्याच्या अंतःकरणाला पाझर फुटतो. म्हणून तुम्ही काय करा, अभिमान घालवण्याकरिता, आपल्या जीवनाचा उद्धार करून घेण्याकरता कुठेही जाऊ नका. तर मग कुठं जा, पंढरीला जा, असं तुकाराम महाराज सांगतात. आणि आता पाझर फुटला म्हणजे होतंय काय, तर नेत्री अश्रूची धारा कोठे रोमांच शरीरा. त्या भगवान परमात्म्याचं जर आपल्यावर प्रेम झालं, तो भगवान परमात्मा जर आपल्याला आवडायला लागला तर वाणी बंद होते आणि डोळे हे सुरू होतात. केवळ डोळ्यामधून अश्रुधारा व्हायला लागतात आणि माणसाची वाणी मात्र स्तब्ध होते, बोलणं कमी होतं आणि डोळ्यामधून अश्रू वाहतात. अशी ही आचाट अफाट भगवंताची कृपा जर कधी तुमच्यावर झाली तर तुमचं जीवन धन्य झालं असं म्हणून समजा. शेवटी तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. अहो काला करणे म्हणजे काय? जीव आणि शिव एकत्र करणे. ज्या प्रकारे आपण पोहे दही हे एकत्र करतो किंवा दही भात एकत्र करतो, म्हणजे दोन्हीचं मिश्रण आपण एकत्र करतो, त्याच पद्धतीनं जीव आणि देव या दोन्हींना एकत्र करणं याचंच नाव काला आहे. जोपर्यंत आपण काला करत नाही तोपर्यंत आपल्याला सुख हे मिळणार नाही. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये कुठल्याही कार्यक्रमाची, कुठल्याही एखाद्या उद्यापनाची जी सुरुवात आहे आणि जो शेवट आहे, हा शेवट सांगता काल्याने केला जातो. काला हा परिपूर्ण आहे, म्हणून संप्रदायामध्ये काल्याला फार महत्त्व आहे. आणि आपण या मालिकेमध्ये जो काही या अभंगाचा भक्तिरसाचा जो आनंद घेतलेला आहे हा शेवटी आपण काल्याकडेच घेऊन आलेलो आहोत. कारण की आपल्याला जे काही पांडुरंगाचं प्रेम आहे हे अखंड भेटत राहो आणि आपल्या जीवनाचा उद्धार होत राहो याकरता आपण केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही याला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक मी धन्यवाद मानतो. आणि हा सुंदरसा छानसा अभंग Misal Guruji यांनी उत्कृष्ट अशा शेवट समारोप केलेला आहे. म्हणून सर्वजण छानसा अभंग ऐका. आणि गुरुजींच्या या वयातही त्यांनी संप्रदायासाठी सुरू ठेवलेली ही यूट्यूबची जी परंपरा आहे, त्यांची तब्येत ठीक नसताना देखील ते अनेक वेळा सर्व ऐकणाऱ्या श्रोत्याकरता व्हिडिओ करत असतात आणि त्यांच्याच आग्रह असतो, त्यांच्या पांडुरंगाच्या माऊलीच्या प्रेम असतो, आपण हा उपक्रम सुरू केला आणि हा साफल्यपूर्ण परिपूर्ण झाला याबद्दल गुरुजींचे मी मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना. त्यांनी मला संधी दिली की त्यांच्याबरोबर मला निवेदन करण्याची संधी गुरुजींना दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद मानतो. गुरुजीच्या ऋणामध्ये राहायला मला आवडेल आणि आपण सर्वांनी दिलेल्या प्रेमाबद्दल आपलेही आभार मानून या ठिकाणी मी थांबतो. आपण ऐकूया शेवटचा हा अभंग. धन्यवाद. रामकृष्ण.
आ आ ना आ ना ना ना. उठा उठी अभिमान, उठा उठी अभिमान,
उठा उठी अभिमान, उठा उठी अभिमान,
उठा उठी अभिमान, उठा उठी अभिमान.
उठा उठी अभिमान, उठा उठी अभिमान.
जाय ऐसे स्थळ कोण, जाय ऐसे स्थळ कोण, ते या पंढरीस घडे, ते या पंढरीस घडे, ते या पंढरीस घडे. जाय ऐसे स्थळ कोण,
जाय ऐसे स्थळ कोण, ते या पंढरीस घडे,
ते या पंढ
घडे, ते या पंढरीस घडे.
खळा पाझर रोकडे, खळा पाझर रोकडे, ते या पंढरीस घडे, ते या पंढरीस घडे, ते या पंढरीस घडे. खळा पाझर रो
खळा पाझर रोकडे,
ते या पंढ
ते या पंढरीस घडे, ते या पंढरीस घडे.
नेत्री अश्रूची धारा, नेत्री अश्रूची धारा,
नेत्रिया सोनिया धारा, नेत्रिया सोनिया धारा,
नेत्री अश्रूची धारा, नेत्री अश्रूची धारा.
नेत्री अश्रूची धारा, नेत्री अश्रूची धारा.
कोठे रोमांच शरीरा, कोठे रोमांच शरीरा, हे पंढरी सघडे, ते या पंढरी सघडे, ते या पंढरी सघडे. खळा पाझर रोकडे,
खळा पाझर रोकडे, ते पंढरी सगळे, ते पंढरी सगळे, ते पंढरी सगळे.
तुका म्हणे काला, तुका म्हणे काला,
तुका म्हणे काला, तुका म्हणे काला,
तुका म्हणे काला, तुका म्हणे काला.
तुका म्हणे काला, तुका म्हणे काला.
कोठे अभेद देखिला, कोठे अभेद देखिला, ते या पंढरी सघडे, ते या पंढरी सघडे, ते या पंढरी सघडे. खळा पाझर रोकडे, खळा पाझर रोकडे, ते या पंढरी सघडे, ते या पंढरी सघडे, ते या पंढरी सघडे, पंढरी सघडे, पंढरी सघडे.